लवकरच नाशिक लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर होणार आहे, तर आपण नागरिकांकडून जाणून घ्यावं की नागरिकांचं मत काय. नाशिक लोकसभेच्या उमेदवारीसाठी आपल्याला कसा उमेदवार हवा आहे हे आपण नागरिकांकडून जाणून घेऊया.
जण रिंगणात दिसता, याबद्दल आपण काय सांगाल?
आज माझं नाव आहे अरुण राम गिरजे. मी अखिल भारतीय मेहतर वाल्मिकी समाजाचा प्रदेशाध्यक्ष आहे. आजचा उमेदवार लग्नामध्ये ते पुष्कळ लोकांचे नाव येतात आहे लोकसभेला, परंतु लोकसभेमध्ये उमेदवार सुशिक्षित आणि चांगला उमेदवार असा हवा. आज मागच्या वेळी बी अनिल दादा जाधवांचं नाव आलं होतं, एक नंबरला होतं, पण काही युतीच्या कारणामुळे BJPमधून त्यांचं नाव वगळलं गेलं. परंतु आज त्यांना उमेदवारी दिली तर आमचा मेहतर वाल्मिकी समाज व सफाई कामगार युनियन सर्व दादांच्या पाठीशी राहणार आहेत. काका त्यांनी आतापर्यंत या समाजाला पुष्कळसा सपोर्ट केला आहे. मी वारंवार त्यांच्याकडे काही प्रश्न घेऊन गेले, त्यांनी माझे ते प्रश्न मार्ग लावून दिलेले आहे. त्याकरता आम्हाला लोकांचे जनतेचे प्रश्न सोडवणारा उमेदवार पाहिजे अशी आमची सर्वांची समाजातर्फे अपेक्षा आहे. हे तेवढं सांगून मी दोन शब्द संपवतो.
आपण काय सांगाल, आपल्याला कसं उमेदवार?
मला तरी असं वाटतं या नाशिक लोकसभेमध्ये अनेक उमेदवार उभे राहणार आहे, परंतु या नाशिक लोकसभेमध्ये आत्ता जो उमेदवार मिळावा हा एक सुशिक्षित, अनुभवी आणि कार्यतत्परशील असावा. तर माझ्या मते मला असं वाटतं की अनिलदादा जाधव हे त्यासाठी खूप कुशल आणि हुशार माणूस आहे. कुठल्याही प्रकारचं त्यांच्यावरती कुठलाही बॅड पॅच नाही आहे आणि एक कोरी पाटी आहे. तर मला वाटतं अनिलदादा जाधव यांना BJPकडून तिकीट मिळावं असं मला वाटतं आहे.
आपण काय सांगाल सर? कसं आहे?
उमेदवार ते भरपूर येत राहतात, पण सामान्य जनतेचे काम करणारे व्यक्ती कोणी मिळत नाही. सगळे म्हणतात मी काम करल, हे करल, तसं तर कोणी भेटत नाही आजकाल. पण आम्हाला अशी अपेक्षा आहे का भारतीय जनता पार्टीने अनिलदादा जाधवांना उमेदवारी द्यावी, कारण आमचे फेरीवाल्यांचे काम बहुतेक काम आम्ही त्यांच्याकडं सांगितलं, त्यांनी तात्काळ त्या कामांना वरच्या लेवलवर नेऊन त्याची शहानिशा पाठपुरावा करून त्याच्यावर यांना कायदेशीर प्रोसेस जी असेल ती त्यांनी मार्गी लावलेली. बहुतेक आमचे कामच झालेले आहे त्यांच्या. मग अशाच व्यक्तीला कधी उमेदवारी दिले तर आमची जनहित फेरीवाला संघ, आज आम्ही स्टेट लेवलवर काम करतो, आमचा पूर्ण संघ त्यांच्या मागं उभे राहणार आहे.
लवकरच नाशिक लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर होणार आहे, तरी आपण काय सांगाल याबद्दल?
कारण नाशिकला यशवंतराव चव्हाणनंतर त्यांच्यासारखा एकही उमेदवार लाभला नाही. यशवंतराव चव्हाणांनी जसं HL नाशिकला डेव्हलप केलं तसं डेव्हलपमेंट आणणारा उमेदवार हवा आहे आम्हाला, आणि असा उमेदवार की तो शैक्षणिक, इंडस्ट्रीयल आणि गरिबी. आज नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर गुंडागर्दी झालेली आहे, याच्यावर देखील आळा बसवणारा खासदार हवा आहे. तसेच MIDCमध्ये देखील वंचित झालेले आहेत, रोजगार वाढला पाहिजे. एवढं मोठं इंजिनिअरिंग क्षेत्र नाशिकला असून त्या प्रमाणात रोजगार लाभलेला नाही, तर नाशिकला असा खासदार हवा की त्याला व्हिजन पाहिजे, नाशिक शहराचा विकास झाला पाहिजे, पर्यटनासाठी सुखसोयी आणलेल्या पाहिजे, असा उमेदवार हवा आहे.
लोकसभेसाठी अनिल जाधव यांचं नाव देखील सध्या चर्चेत आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
हा, अनिल जाधव हे नाव देखील आम्हाला परिचित आहे. ते पेशेने प्राध्यापक होते, त्यामुळे अशीच व्यक्ती आम्हाला नाशिककरांना लाभली पाहिजे की जेणेकरून नाशिकचा विकास झाला पाहिजे, शैक्षणिक क्षेत्रात झाला पाहिजे, बेरोजगारीत झाला पाहिजे. म्हणून आम्हाला अनिल जाधवसारखा उमेदवार हवा आहे. अजून काही?
काय सांगाल दादा, अनिल जाधव यांचं नाव सध्या लोकसभा उमेदवारीसाठी चर्चेत आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
अनिलदादांचं काम एकदम चांगलं आहे. ते इंडस्ट्रीयल म्हणा किंवा राजकीय सगळ्या दृष्टीने चांगलं आहे. त्यामुळे अनिलदादांचा विचार करायलाच पाहिजे नाशिकमध्ये आता. आणि दादांच्या स्वभावही सगळ्यांना मिळून मिसळून घेणारा आहे. तरी दादांना उमेदवारी दिली पाहिजे, आमचं असं मत आहे.